महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली असताना जुन्नर तालुक्यात मात्र आज वेगळे चित्र पाहायला मिळाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा नारायणगावमध्ये उत्साहात आल्यानंतर आमदार अतुल बेनके यांची शाळा असलेल्या इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणामध्ये लाडका भाऊ कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हजारो महिला भगिनींनी आमदार अतुल बेनके यांना राख्या बांधल्या. उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजितदादा पवार तसेच पक्षाचे राज्य अध्यक्ष सुनील तटकरे, राजश्री बेनके, गौरी अतुल बेनके, उज्ज्वला शेवाळे, सुप्रिया लेंडे, डॉक्टर पल्लवी बेनके, धनश्री बेनके, अतुल भांबेरे तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचाच प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
हात वरती. हात वरती, हात वरती, सर्वांचा, सर्वांचा हात वरती पाहिजे.
कृपया भोजन कक्षाकडे जरा थोडीशी गर्दी झालेली आहे.
खूप खूप मनापासून हार्दिक स्वागत. फक्त जेवणासाठी कृपया सहकार्य करावं अशी आपणास नम्र विनंती. तुम्ही इथून जर नाही बाजूला झाले तर आतमध्ये बातमी नेता येत नाही. आतमध्ये लोकं बसली हात जोडून विनंती, जरा प्लीज सहकार्य करा.
थोडे मागवा, पटापट.